हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी दोन पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे तांदळाचे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. खूप कुरकुरीत चविष्ट असे हे पापड होतात, तुम्हालासुद्धा नक्की आवडतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन किंवा घंटी येते तीसुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. इथे मी रेशनिंगचे तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले. 2 दिवस आणि 2 रात्र तांदूळ असेच पाण्यात भिजत ठेवायचे आहे, परंतु मध्ये एकदा त्यातलं पाणी बदलायचं आणि नंतर निथळून फॅनखाली दिवसभर सुकवून घ्यायचे आहे आणि बारीक असं पीठ गिरणीमधून दळून आणायचं आहे. तांदूळ भिजून आणि अशा पद्धतीने केलेल्या पापडाची चव खूपच छान लागते. पापड खार न घालतासुद्धा हे पापड तिप्पट चौपट फुलले जातात. फक्त पीठ दळताना चांगलं बारीक दळायचं आणि पिठाच्या चाळणीने अगोदर व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. कढईमध्ये 1 कप आणि अजून पाव कप पाणी घालायचं. रेशनिंगचे तांदूळ आहे त्यामुळे 1.5 कप पाणी घातलं तरी चालेल. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी ओवा आणि जिरं घालायचं. हिंग घालायचा आहे थोडासा. 1 चिमूट सोडा घालायचा आहे. सोडासुद्धा नाही घातला तरी पापड छान फुलले जातात. तीळ घालायचे आहे. तिळाऐवजी तुम्ही खसखससुद्धा थोडीशी घालू शकता. पाण्याला उकळी आली की 1 कप पीठ घालून पीठ चांगलं घोटून घ्यायचं आहे. एका कपाला 1.25 कप किंवा 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी जास्त वाटतं पण पीठ पाणी शोषून घेतं. आता हे सगळं पीठ एकत्र गोळा करून घ्यायचं आहे आणि सगळं पीठ ओलं झालं पाहिजे आणि पूर्ण मंद गॅस करून 2 ते 3 मिनिटे यावर झाकण ठेवायचं आहे आणि पीठ चांगलं वाफून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात पीठ मळायचं त्याला अगदी थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली पीठ चिटकत नाही, व्यवस्थित मळता येतं. आणि आता यामध्ये उकड घालून घ्यायची आणि चांगली मळून घ्यायची आहे. ग्लासच्या साह्याने किंवा अशा पद्धतीने पिठातल्या गाठी फोडून पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठात एकही गाठ ठेवायची नाही. कोमट झालं की पीठ चांगलं मळता येतं आणि पीठ नंतर पापड बनेपर्यंत झाकून ठेवायचं आहे, अजिबात उघडं ठेवायचं नाही. गरम असतानाच पापड बनवायचे आहेत. पोळपाटावर पुन्हा पीठ मळून त्याचा रोल करून घ्यायचा आणि त्याचे एकसारखे गोळे किंवा लाट्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारखे पापड होतात.
आणि या लाट्या झाकून ठेवायच्या, लाट्यांना अजिबात हवा लागू द्यायची नाही. पापड यंत्रावर चांगल्या प्रकारचं प्लास्टिक ठेवून पापड बनवून घ्यायचे आहेत. पापड पटपट सरकेल आणि पातळ होईल असंच प्लास्टिक घ्यायचं आहे. 2 किंवा 3 वेळा पापड खालीवर करून प्रेस करायचा आणि अजून पातळ करायचा असेल तर बोटांचा वापर करायचा. पीठ चांगलं झाल्यामुळे पापडसुद्धा खूप छान आणि पातळ झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. जर पापड यंत्र नसेल तुमच्याकडे तर लाटण्याने सुद्धा पापड पातळ आणि छान लाटता येतात. लाटण्याने जितका पातळ पापड हवा असेल तितका पातळ लाटता येतो. वाटल्यास पापड यंत्रामध्ये पापड बनवून पुन्हा तुम्ही थोडंसं लाटणं फिरवून घेऊ शकता. आणि पापड कसा टाकायचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे पापड घरातच पंख्याखाली छान सुकले जातात आणि नंतर सगळे पापड झाले की एक दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहेत. अजून 1 कपाचे पापड जरा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. 1 कप पिठासाठी कढईमध्ये 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आणि 1 चिमूटभर सोडा घालायचा आहे. उकळी आली की एका हाताने 1 कप पीठ घालून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पीठ घोटून घ्यायचं. पिठामध्ये फक्त मी मीठ आणि सोड्याशिवाय काहीही घातलं नाही, कारण काहींना पांढऱ्या शुभ्र पापड हवा असतो. गॅस बंद करायचा आणि याचा गोळा करून आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये वाफवून घ्यायचा आहे. पीठ व्यवस्थित घोटून झालेलं आहे. आता याचा चांगला गोळा बनवून कुकरच्या डब्यात घालून घ्यायचा आणि 5 मिनिटे अशा पद्धतीने आपल्याला कढईमध्ये पीठ वाफवून घ्यायचं आहे. फक्त 5च मिनिटे मंद गॅसवर. पीठ चांगलं वाफून झालेलं आहे आणि आता हे पीठ परातीमध्ये घालून घ्यायचं आणि मऊसूत होईपर्यंत पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. या अगोदर कढईतच पिठावर झाकण ठेवून पीठ वाफवून घेतलेलं आहे. पण कधीकधी पीठ तळाला लागलं जातं, जास्त वाया जातं. यावेळी वेगळी पद्धत वापरली, त्यामुळे पीठ चांगलं वाफवलं पण जातं आणि तळाला पण पीठ चिटकून राहत नाही. परातीत पीठ घालून चांगलं मळून घेतल्यानंतर त्याचे असे छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहे. पीठ अगदी लोण्यासारखं मऊसूद झालेलं आहे.
आणि असं पीठ झालं की पापड बनवायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट पापड बनले जातात. जिरं ओवा घातल्यामुळे पापडांना पिवळा रंग येतो, परंतु त्यामुळे पापडांना चव खूप छान येत असते. आणि तांदूळ भिजवल्यामुळे तर पापड अजूनच छान लागतात, छान फुलले जातात आणि खुसखुशीत कुरकुरीत लागतात. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स, हिरवी मिरची, लसूण यांचासुद्धा वापर करू शकता. खूप छान आणि झटपट असे आपले पातळ पापड बनले जात आहे, तुम्ही बघू शकता. शक्यतो 2 नंबरची पद्धत वापरायची पीठ वाफवण्यासाठी. पीठ कढईत चांगलं मिक्स करून गॅस लगेचच बंद करायचा आणि त्याचा चांगला गोळा बनवून चाळणीमध्ये किंवा डब्यामध्ये पीठ वाफवून घ्यायचं आहे 5 मिनिटासाठी. मला शक्यतो लाटण्याने लाटलेलेच पापड आवडतात, परंतु जास्त प्रमाणात जर करायचे असतील तर पुरी यंत्र बरं पडतं. आणि दोघी तिघी असल्यावर हे काम करायला वेळ लागत नाही, पटकन होतं. तुम्ही जर पहिल्यांदा पापड बनवत असाल तर कमी प्रमाणातच करा, म्हणजे पिठाचा आणि पाण्याचा अंदाज व्यवस्थित आपल्याला येतो. हे पापडसुद्धा फॅनखाली सुकवायचे आहे. थोडे ओले असतानाच उलटून घ्यायचे, म्हणजे कपड्याला चिटकत नाही. आणि नंतर कडकडीत उन्हामध्ये एक दिवस सुकवून घ्यायचे. पापड छान वाळलेले आहेत आणि आता ते मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तेल अगोदर व्यवस्थित चांगलं तापून घ्यायचं आहे, तरच पापड चांगला फुलला जातो. तुम्ही बघू शकता पापड किती छान फुललेला आहे. तांदूळ भिजवून पापड करत असाल तर पापड खारची गरज अजिबात पडत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. आणि सोड्याशिवाय सुद्धा पापड फुलतात. तिप्पट चौपट पापड आपले इथे फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एकदम कुरकुरीत असे पापड झालेले आहेत, तोंडात टाकताच विरघळतील असे. तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने पापड बनवून बघा. कमेंटद्वारे तुमचे पापड कसे झालेत ते सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.